Morning everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे वुमेन्स डे, तर दीपालीला थोडा आराम द्यायचा आणि घरची कामं करायची. तर येस, आता मी करतोय झाडू पोछा. काय पाहिजे? बॉल हां हे. तरच दीपाली गेली आहे थोड्या कामासाठी बाहेर, ती परत येईल आणि त्यानंतर आम्ही रे रिमेनिंग टाईम स्पेंड करू. त्यासाठीच झियाना आणि दीपालीला थोडं सरप्राईज मला द्यायचं आहे. तर येस, झियाना आणि दीपालीला मला सरप्राईज द्यायचा आहे. तर बघू म्हणजे काय प्लॅन करतो मी आणि हे तुम्हाला पुढे माहीत पडेलच. चला तर वुमेन्स डेच्या सगळ्यांना शुभेच्छा. खरंच हा खूप मोठा दिवस आहे, कारण एक स्त्री आपल्या लाईफमध्ये असणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. त्याच्यामुळे एक घरचा आधार, एक घरचा सपोर्ट, भरपूर काही गोष्टी ती मॅनेज करते. आणि नुसतं मी असं नाही म्हणत की वर्किंग वुमन, पण ती बाहेर काम करते आणि एक हाऊसवाईफ असते, ती घरी काम करते आणि तिला कधीच सुट्टी नसते. तर अशा दिवशी जर आपण तिला आपण काही स्पेशल फील क फील करवलं तर खरंच खूप जास्त आनंद तिला होईल. Three sixty five days twenty four by seven continue काम करते. तर हेच अशा अशा काही काइंड ऑफ ब्रेक रिक्वायर्ड असतो प्रत्येक लेडीजला. खूप मोठा दिवस आहे, मी काहीतरी स्पेशल प्लॅन करत आहे, माहीत नाही ते एक्झिक्यूट कसं होईल. झियाना आणि दीपालीसाठी मी गिफ्ट घ्यायला बाहेर जाईलच, त्यासोबत केकचासुद्धा ऑर्डर देईल. तर बघू ओव्हरऑल प्लॅन हा कसा एक्झिक्यूट होतो आणि इव्हिनिंगला बघू आमचा कसा प्लॅन बनतो. काय पाहिजे तुला? तर येस, एक बाळ सांभाळणं घरी हे खूप डिफिकल्ट टास्क आहे आणि दीपाली रोज कसं करते हे माहिती आहे मला. तर येस, तिला खाऊ घालणं, त्या त्यानंतर तिची आंघोळ, मग तिचं दिवसभरचं पूर्ण रुटीन. आणि आता बाळ मोठं झालं की ते दिवसभर फक्त एक किंवा दोन तास झोपतं, त्याच्यावर झोपत नाही. आणि त्यावेळेला मी ऑफिसमध्ये असतो आणि दीपाली या सगळ्या गोष्टी मॅनेज करते. खरंच खूप टफ आहे प्रत्येक स्त्रीसाठी. तर हेच, तुम्ही पण तुमच्या लाईफ पार्टनरला असा सपोर्ट करा, जास्तीत जास्त वेळ तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. आणि एक वेळचा बाळ मोठं झालं की मग पुढे आपल्याजवळ भरपूर वेळ आहे बाकी अदर सगळ्या गोष्टी करायला. तर हेच, झियाना आता दीड वर्षाची झालेली आहे. अजून एक दीड दीड दोन वर्षाचा एक स्पॅन आहे, तो एक वेळा निघाला की झियाना इंडिपेंडंट होऊन जाईल. मोस्टली मोस्टली तिला सवय इंडिपेंडंटच्या लागलेल्या आहे. तिला काही म्हटलं तर ती जिद्द कोणत्या गोष्टीची करत नाही. तर येस, अजून एक थोडा स्पॅन आहे, तो निघाला की आम्हीसुद्धा फ्री होऊ. आणि आणि खूप लोकांचा हा गैरसमज आहे की Housewife non working आहे. मला असं वाटते की जे वर्किंग वुमन आहे त्याच्यापेक्षा जी हाऊसवाईफ आहे ही जास्त काम करते आणि लोक असं ट्रीट करतात की शी is not working. त्यांना तरी दोन दिवसाचा किंवा एका दिवसाचा संडेला ऑफ मिळतो, पण जी घरी हाऊसवाईफ असते तिला वेळ मिळत नाही, तर ती कंटिन्युअसली बिझी असते. जे बाळांना संस्कार देणं, तिला मोठं करणं हे एक जी घरी राहणारी बाई आहे तीच हे करू शकते. वर्किंग वुमन आपल्या बाळाला वेळ देऊ शकत नाही, ती नॅनी लावून टाकते किंवा बाहेर कुठेतरी काम करायला जाते, तेव्हा कुठेतरी डे केअरमध्ये सोडून देतात. तर याच्या याच्यामुळे बाळाकडे दुर्लक्ष होते. एक स्पॅन असतो हा एक छोटासा, तो आपल्याला कवर करावा लागतो, जेणेकरून बोथ पॅरेंट जर त्या बाळासाठी अवेलेबल राहिले तर खरंच. म्हणून एका स्त्रीचं घरात असणं आणि तिचा सपोर्ट ह्या फॅमिलीला असणं खूप गरजेचं आहे. तिच्याशिवाय काहीच पॉसिबल नाही आहे. मॉर्निंगपासनं, उठण्यापासून त्यांचा कंटिन्यू डेली रुटीन स्टार्ट होतो आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर इंटरप्शन्स भरपूर आहेत बोलण्यासाठी. कॉल येतो आहे, जियाना आहे, तर सेम हे दीपालीसोबत दिवसभरात होत असेल हे मी समजू शकतो. हेच तुम्ही तुमच्या तुमच्या वाईफला सपोर्ट करा या सगळ्या गोष्टींमध्ये. बाळ छोटं राहते, लग्नाच्या अगोदर गोष्टी वेगळ्या असतात, बट लग्न झाल्यानंतर जेव्हा बाळ छोटं राहते तीन चार वर्षापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आहे. त्यानंतर आपल्यालाच बाळ शाळेत गेल्यानंतर भरपूर वेळ मिळतो. तर हेच प्रत्येक स्त्रीला मी हॅपी वुमन्स डे म्हणेल आणि खरंच thank you. तुमचा खूप इन्क्रेडिबल वाटा आहे आमच्या माणसांच्या जीवनामध्ये, त्यासाठी खरंच धन्यवाद. ज्या काही गोष्टी तुम्ही कॉन्ट्रीब्यूट करत आहे towards your family, your husband, your daughter, your son, तर आणि असाच माणूस सक्सेसफुल होऊन जातो जर एका प्रॉपर सपोर्ट तिला त्याच्या वाईफकडनं, त्याला तिच्या वाईफकडनं मिळाला तर. तर yes, happy women's day to all. तर मी आज सेलिब्रेट करण्याचा पूर्ण प्लॅन केलेला आहे, बघू तो एक्झिक्यूट कसा होतो. तर काय काय घेतलं?
एवढी महाग बाहेर की काय सांगू, इतकी जास्त. मी तिकडे गेले की दूध, दही, पनीर, तूप आणले तिकडे.
आणलं का दही?
सगळं घेऊन आले.
काय केली शॉपिंग?
कपडे आणले.
किती?
दोन पिशव्या भरून.
बापरे, वुमेन्स डे स्पेशल. मी जातोय आता जियाना आणि दीपालीसाठी गिफ्ट घ्यायला. तर मी थोडी ग्रूमिंगसुद्धा करायची होती, अनफॉर्च्युनेटली मी सागरला बोलवलं नाही आणि लास्ट मोमेंटला आता मी एखाद्या शॉपमध्ये जाऊन पटकन थोडी ग्रूमिंग करून घेतो. कोणासाठी काही गिफ्ट घ्यायला जे तिच्याजवळ नाही आहे तशी गोष्ट मी तिच्यासाठी घेईल आणि दीपालीसाठी सुद्धा काहीतरी बघेल. So let see. तर येस, आज वुमेन्स डे आहे आणि केकचा सुद्धा ऑर्डर दिलेला आहे, तर संध्याकाळी आम्ही सेलिब्रेट करू. तुम्ही या व्लॉगला असाच कंटिन्यू.
आपण बघू झियानासाठी bottle, water bottle. Water bottles कोणते आहे अजून मॅम?
सर, कशामध्ये पाहिजे?
अठरा महिन्याचे, अठरा महिन्याचे. आहे. Thank you so much. चला तर झियानासाठी हे घेऊन झालेलं आहे, जे गिफ्ट आणि ज्या रिक्वायर्ड गोष्टी होत्या, तर दीपालीला नक्की ते आवडेलच. चला तर आता मी जातोय वेस्ट साईड, दीपालीसाठी काहीतरी बघतो आणि येता येता मी केकसुद्धा पिक करेल आणि अजून काही एक दोन गोष्टी मला आवडल्या तर त्यासुद्धा नक्की घेईल. चला तर मी पोहोचलेलो आहे वेस्ट साईड. झालेला आहे सर्व्हर डाऊन आणि इथे लागलेली आहे क्यू आणि तो आहे कॉलवर. Let's see किती वेळ लागतो मला इथे अजून. आणि सर्व्हर होतं डाऊन वेस्ट साईडचा, त्याच्यामुळे काही बिलिंग लवकर झाली नाही. आणि आता जातोय मी घरी, जाता जाता मी केक पिक करेल आणि त्यासोबतच बघू अजून काही जर मला घेता आलं दीपाली याण्यासाठी तर ते मी बाय करेल. येस, हे झाली आहे शॉपिंग घेतलेलं आहे दीपालीसाठी. Let's see, ती दाखवेलच. सुंदर फ्लावर सुद्धा दीपालीसाठी. बट यावेळेस इच्छा झाली की यार फ्लावर्स पण देऊन द्यायचे. चल, ओव्हरऑल माझी तयारी झालेली आहे. आता मला फक्त केक पिक करायचा आहे आणि घरी जायचं आहे. घेतल्यानंतर घरी जायचं आहे आणि दीपालीसाठी एक स्पेशल डिश बनवायची आहे. दिवस कम्प्लिटली पॅक आहे मॉर्निंगपासनं, तर आता इव्हिनिंगपर्यंत जिमला जाणं काही होणार नाही आहे. त्यानंतर आम्ही करू सेलिब्रेशन, मग बघू घरी जेवायचं आहे की बाहेर जेवायचं आहे. मी काही अशी मोठी डिश बनवणार नाही आहे, छोटीशी डिश आहे, जस्ट एक हॅपीनेस, एक माझ्याकडनं काहीतरी एफर्ट्स दीपालीसाठी. तसा पूर्ण स्वयंपाक दीपालीच करते रोज, पण एक छोटीशी डिश मी आज बनवून बघतो. तरी येस, आजचा दिवस हा दीपाली आणि झियानासोबतच सेलिब्रेट करत आहे. आई गेलेली आहे बाहेरगावी, मामाकडे, ती आजीकडे माझ्या, आणि त्याच्यानंतर मम्मी आहे भंडाऱ्याला, मम्मी काही नागपूरला आहे नाही. नाही तर आम्ही सगळ्यांनी मिळून हा आजचा दिवस सेलिब्रेट केला असता. बट ठीक आहे, दीपाली आणि झियाना आहे. आहे the cake boy.
स्प्रे वगैरे केलं का?
नहीं, वही तो कर रहा हूँ.
हां. केक सुद्धा आलेला आहे. केक फॉर you आहे मनीष नगरला. इथे फक्त तुम्हाला व्हेज केक मिळतील. दादाचा स्वभाव खूप सुंदर आहे आणि रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला इथे मिळेल आणि फ्रेश केक मिळेल. तर या आणि नक्की विजिट करा. तर गुड इव्हिनिंग एव्हरी वन. तर मी घरी आलेलो आहे. अनफॉर्च्युनेटली स्पेशल डिश जी मी बनवणार होतो ती मी पोस्टपोन केलेली आहे, कारण मला वेस्ट साईडमध्ये जे सर्व्हर डाऊन होतं त्याच्यामुळे इकडे वेळ लागला आणि आता आम्हाला करायचं आहे सेलिब्रेशन.
प्रत्येकदा
वुमेन्स डेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर येस, माझ्या लाईफमध्ये तीन व्यक्तींचा खूप जास्त मोठा वाटा आहे या माझ्या संपूर्ण लाईफमध्ये, जे मी आज ज्या लेवलवर मी आज पोचलेलो आहे. सगळ्यात अगोदर आहे माझी आई. लहानपणापासनं जे तिने मला शिकवलं, त्यानंतर टिफिन बांधण्या प्रत्येक आई करते, मी मान्य करतो, पण ज्या ज्या गोष्टी तिने सॅक्रिफाईस केल्या त्यासाठी खरंच मी खूप आनंदी आहे. आणि ज्या लेवलवर मी इंजिनियर बनलो, त्यानंतर मला जॉब लागला, जॉब लागल्यानंतर भरपूर वर्ष तिने मला टिफिन आणि बाकी सगळ्या गोष्टींची माझी तिने काळजी घेतली, तब्येतीची आणि ऑल. त्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. मी नशीबवान आहे की मला इतकी चांगली आई मिळाली. त्यानंतर एंट्री झाली माझ्या लाईफमध्ये दीपालीची. तर दीपालीनी ज्या वेनी आईने माझी काळजी घेतली त्याच्यापेक्षा तिने डबल एफर्ट्स देऊन तिने मला जपलेलं आहे. मला आज पण ती ती त्याच लेवलनी माझी काळजी घेत आहे आणि एकदम प्रॉपरली सगळ्या गोष्टींचं तिला माहिती राहते, मला कधी कोणत्या गोष्टी हव्या आहेत, माझा कधी ऑफिस माझा कसं चालू आहे, कधी मी स्ट्रेसफुल वाटलं तर ती माझ्यासोबत येऊन बोलते, या सगळ्या गोष्टी करते. तरीच जी ट्रान्सपरन्सी आमच्या दोघांमध्ये आहे हे खरंच म्हणजे मी याच्यासाठी वर्ड्स नाही माझ्यासाठी की ज्या वेनी तिने ज्या गोष्टी मॅनेज केल्या माझ्यासाठी तर त्या खरंच खूप आनंददायी आहे आणि खूप अभिमान वाटतो मला तिच्याबद्दल. कारण ज्या बॅकग्राऊंडमधनं ती बिलॉंग करते तो तिचा बॅकग्राऊंड थोडा वेगळा होता आणि माझ्याकडे खूप वेगळा, मी मिडल क्लास फॅमिलीमधनं बिलॉंग करत होतो. पण त्या तिथे येऊन ती ॲडजस्ट झाली आणि या सगळ्या गोष्टी तिने सांभाळल्या, तर त्याचा मला खरंच खूप आनंद आहे. आणि येस, मला तिच्यावर खरं खूप प्राऊड फील होते. तर त्यामुळे तिच्यामुळे सुद्धा माझी लाईफ भरपूर चेंज झालेली आहे. आणि आईनंतर आईने कम्प्लिटली हँडओव्हर दीपालीला देऊन दिला, दीपाली घे मुलाला आणि तू आता सांभाळ. आणि तिने डबल एफर्ट देऊन मला त्या वेनी मला सांभाळलेला, त्यासाठी खरंच मी खूप आनंददायी आहे. कारण आईचा जेव्हा दीपालीला फोन येतो तो दीपालीबद्दल, जियानाबद्दलच विचारते. माझ्याबद्दल आई कधीच दीपालीला विचारत नाही की मला ती बादल म्हणते, तुला कसं वाटतंय, काय वाटतंय, काहीच नाही. तिला माहिती आहे दीपाली प्रॉपर त्याची काळजी घेते, आम्हाला काही विचारण्याची गरज नाही. फक्त आई दीपाली आणि जियानाबद्दल बोलते. तर येस, दीपाली एक माझ्या लाईफमध्ये खूप इम्पॉर्टंट प्ले केलं आहे, कारण इथनं जे पूर्ण आयुष्य आहे मला तिच्यासोबत स्पेंड करायचं आहे. तर एक परफेक्ट अंडरस्टँडिंग लाईफ पार्टनर असणं गरजेचं आहे. फक्त एक गोष्ट आहे की ती खूप परफेक्शनिस्ट आहे आणि मी तेवढा नाही आहे, कारण मी जो ग्रोनअप झालेलो आहे लहानपणापासून हा खूप वेगळ्या वेने ग्रोनअप झालेलो आहे. तो म्हणतो ना एकदम लाडाचा आणि सगळ्या गोष्टी एका वेळेवर अवेलेबल करून देणं आईबाबांकडनं फक्त. तर त्यामुळे मी काही जास्त काय म्हणतात त्याला, मला जास्त गोष्टी केल्या नाही आहे, त्याच्यामुळे मला त्याचा अनुभव नाही आहे. पण दीपालीला लहानपणापासूनच भरपूर तिने कामे केली आणि ती त्यामध्ये एकदम परफेक्ट आहे. तर मी त्यामध्ये कुठेतरी स्लो डाऊन आहे आणि मी ती लेवल मॅच करण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहे. थर्ड व्यक्ती मग माझ्या लाईफमध्ये आली झियाना, आणि झियानानंतर तर माझं लाईफ कम्प्लिटली चेंज झाला ॲज अ फादर. ती फिलिंग काय असते, एक मुलगा जन्माला आला असता तर मला माहिती आहे ना त्याचं फिलिंग काय आहे, पण एक मुलगी जन्माला आली त्याचं फिलिंग मी एक्सप्रेस नाही करू शकत. झियाना आल्यानंतर माझं सगळ्या गोष्टी फायनान्शियली, फिजिकली, मेंटली मी परफेक्टली स्टेबल आहे as a father, as a husband, as a as a son. तर येस, खूप इम्पॉर्टंट रोल प्ले केलेला आहे झियानानी. आल्याने सगळं कुटुंब एकत्र आहे आणि सगळे सगळे आनंदी आहे. आणि खरंच आनंद होतो असा की सगळेजण इतक्या चांगल्या वेमध्ये आमच्या ह्या व्लॉगिंगलासुद्धा स्टॉ सपोर्ट करत आहे. त्यासाठी खरंच खूप खूप धन्यवाद. जेवढे पण वुमन सबस्क्रायबर असेल आमचे, तुम्हाला ह्या वुमेन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. त्याच्यानंतर येतो दीपालीची मम्मी, माझी सासूबाई, यांनासुद्धा खूप खूप धन्यवाद की इतकी सुंदर आणि इतकी चांगली मुलगी तुम्ही मला ॲज अ माझी वाईफ म्हणून तुम्ही मला दिलेली आहे, त्यासाठी खरंच खूप धन्यवाद. तुमची जबाबदारी संपलेली आहे, आता ती माझी जबाबदारी आहे तिला सांभाळण्याची, तिचा आदर करण्याची. तर yes, thank you so much and happy women's day to all. मी करतो अरेंजमेंट पटापट आणि त्यानंतर दीपाली आणि जियानाला इकडे बोलवतो आणि त्यानंतर आम्ही करू सेलिब्रेशन. Stay tune.
ठेव ठेव ठेवून दे.
दीपाली चाव्या ही नेऊन ठेवते तिकडे.
कोण जियाना ना?
हो,
आणि ही बघा काय. चल ठेव जियाना, ठेवते.
ही दीपाली माझ्यासारखीच एक्सायटेड राहते ना प्रत्येक गोष्टींमध्ये, सगळं माझ्यासारखंच ना.
सगळंच तुझ्यासारखं आहे. आणि प्रणवचं काहीतरी सुरू आहे घरी. काय करतोय तू?
तुमच्यासाठी आणलेला आहे मी सुंदर केक.
केक केक
केक आपल्या दादाकडनं.
खूप क्रिएटिव्ह झालाय प्रणव.
क्रिएटिव्ह खूप होतो मी, पण जेव्हापासून तू मला भेटली माझी क्रिएटिव्हिटी थोडी कमी झाली, कारण सगळ्या गोष्टी तूच अरेंज करून टाक त्यामुळे. नाहीतर मला अगोदर सवय होती.
ते बॅगमध्ये ठेव, बॅगमध्ये ठेव. आणि हिचे उद्योग बघा. चल, वॉलेट ठेव मग माझ्या बॅगमध्ये ठेव लवकर. वाव, सुंदर.
सॉरी.
तिथे काय म्हणजे अवेलेबल होते?
नाही, मी कस्टमाइज केला, मी ऑलरेडी सांगितलं होतं.
काय देऊ?
चला या मुलींनो, मुलींनो चला.
आणि
त्या साईडवर बसते का?
ही उभ- हिला उभं ठेवावं लागेल मग ना बस. रियाना सगळ्यात जास्त excited.
Women's Day to my lovely ladies.
Thank you, thank you.
<laughs>
झालं, एवढंच काम होतं तुझं. आता केक नाही हा ना ready?
No cake.
Cake नाही.
Both are looking so beautiful today.
Thank you. मला ब्लॅक फॉरेस्ट आहे ना प्रणव? हा, तू ब्लॅक फॉरेस्ट आहे ना?
तू ना बाळा खाऊन
ब्लॅक फॉरेस्ट आहे.
बरोबर खाशील अजून चॉकलेट त्याच्यामध्ये.
ये.
तुझ्यासाठी बटरफ्लाय केक आणि दीपाली यांचं नातंच काही वेगळं आहे, अतूट नातं आहे.
टॅटूट नाता आहे ना प्रणव? चल, मी वॉश करून देतो.
झालं सेलिब्रेशन. हां दीपाली,
प्रणव, केक उचलून ठेव. ये
आम्ही काही केक देत नाही तिला, ॲज अ स्वीटनर म्हणून आम्ही फक्त डेट्स देतो. तर तिला हेच सांगतो की हेच चॉकलेट आहे आणि हेच केक आहे तुझ्यासाठी. तर आम्ही खाऊ तो केक. आणि चला तर आता आमचा नेक्स्ट प्लॅन काय आहे हे तुम्हाला पुढे माहीत पडेलच. ए दीपाली,
ये बस.
टेबल बाजूला.
लागत बस.
<laughs>
डॅडी काय घेऊन आले? बापरे,
Happy women's day.
Thank you.
घे बेटा तुला पण
Happy आपल्याला, आपल्या दोघींना. Say thank you daddy.
happy women's. पाडलं होतं मला तू.
I love you. घे. डॅडीला Thank you म्हण.
घे ना.
किती गोड. आहा,
हा हे घे Ziya, this is for you.
अरे बापरे, आता मी पकडून ठेव.
किती सारं घेऊन आला डॅडी. डॅडी, एवढं नसतं आणायचं. एकदम युजफुल आणली because जियानाची बॉटल किती दिवसापासून तुटलेली आहे.
नाही ना, तिचं आणि तुटलेली आणि ते चांगलं नाही आहे ना.
किती एम एल आहे प्रणव?
दोनशे दहा एम एल. तर तेवढी ती पितीच आहे ना, होऊन जाते, सफिशियंट.
बरं बरं, एक मिनिट, एक मिनिट. हे बघ, हे बघ.
त्यात ते सिपर काढून घेशील आतून नाही का, ते पण दिलंय त्यांनी.
आहा, जियाना, बघ ना किती छान आहे बॅग.
मी ते हँडलच बघितले, दोन आहे त्यामुळे.
हा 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 बघ, एक सेकंड, हे लागतं ना. हे बघ. से thank you डॅडीला, thank you म्हण. ये, सुंदर. बेबी मध्ये गेला का?
हा, baby
छान.
baby hug, baby hug, baby hug, yes right.
baby, तिची एक्साइटमेंट.
हो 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 तुला याच्यामध्ये पा मग पाणी देऊ तुला, याच्यामध्येच प्यायचं आता.
हा, आपण त्याला बॉईल करू आधी, बॉईल करू आणि मग पाणी देऊ.
ओके
हा हा ड्रेस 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 आणला बघ तुझ्यासाठी, बघू मला.
होत आहे. हा,
वा, तुला आवडला ड्रेस? तिला बॉटलच आवडली.
तिला बॉटलच आवडली.
छान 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 छान.
This is for you, happy women's day.
Thank you, thank you so much. Ziana, माझे गिफ्ट बघू ना आता. बघ ना, छान. साईज काय आणलं पण? स्मॉल.
Yes,
छान, मस्त.
होऊन जाईल तुला.
बापरे, हे दोन घेऊन कशाला आला? एकच आणायचं होतं ना.
नाही, तू माझे परफ्यूम भरून जात होती. थोडं यायला वेळ लागेल
छान छान.
है ना?
ये, तुला आवडलं?
आवडलंच या ना तुला? आज काय आहे माहिती आहे का तुला? बड्डे नाही आहे जियाना.
आणि प्रणव हे दरवर्षी घेतो. जेव्हापासून लग्न झालेलं आहे तेव्हापासून आम्ही वुमेन्स डे सेलिब्रेट करते. लास्ट इयरचा जियाना सोबतचा होता. तेव्हा जियाना किती छोटी होती ना प्रणव?
खूप छोटी होती ते.
हे आता बघ ना. बरं, घे.
कुठे जाते शॉपिंग?
आणि हे हे का बरं फेकलं? पण इतकं सगळं का घेऊन आला प्रणव?
वुमेन्स डे आज आज तुमचा दिवस आहे. मला माहिती आहे की रोजच तू माझ्यासाठी खूप काही करते, तर आज मी तुझ्यासाठी काही थोड्या गोष्टी केल्या ज्या आम्ही करू शकतो.
Thank you so much.
तरी स्पेशल डिश नाही बनवली. I am extremely sorry for that.
हो, मला आज प्रणव म्हणतो मी तुझ्यासाठी काहीतरी स्पेशल बनवेल आणि त्यांनी बटाटे पण उकळायला ठेवले होते आणि मे बी इन्ग्रेडियंट्स विसरला ना तू बाकीचे.
आणि वेळ पण भरपूर झाला. वेबसाईटमध्ये सर्व्हर डाऊन होतं, त्यामुळे काही झालं नाही पॉसिबल.
अच्छा, नाही यार, ठेवून दे, ठेवून दे. हळू हळू हळू, ती फाटेल ना. Yes, thank you so much हा दिवस इतका स्पेशल बनवण्यासाठी. दरवर्षी तू करतो हे सगळं, पण लास्ट इयरपासून जरा जास्त स्पेशल आहे because Ziana आपल्या लाईफमध्ये आलेली आहे. जियाना फुटेल फुटेल ते, तिचा काही वेगळाच गोंधळ आहे सुरू.
हळू हळू, खाली नाही आपटायचं ते.
Happy Women's Day to all the lovely womens. Maybe मिळाला, मे बी आज तुम्हाला पण सगळ्यांना मिळालं आणि नसेल पण मिळालं, जर आपल्याला विश पण केलं तर ते पण तेवढंच महत्त्वाचं आहे. Because मला माहिती आहे वुमेन ॲज अ वुमेन लाईफमध्ये किती सारे रोल्स असतात लाईफमध्ये, as a mother, daughter, wife आणि सगळ्यात मेन जे आपण विसरतो लग्न झालं ते म्हणजे मुलगी. <laughs> आणि मी ते खूप जास्त मिस करते being a daughter of my parents, की लग्न झाल्यानंतर मी प्रणवची वाईफ आणि जियानाची मम्मी. मी आताच बिझी आहे, मी आताही माझ्या पेरेंट्सना तो वेळ नाही देऊ शकत जो मी द्यायला पाहिजे. तर मम्मीचा मला आत्ताच फोन आला होता अर्ध्या तास आधी की ती मला विश करत होती आणि मला हे नाही सुचलं की मी तिला विश करायला पाहिजे. म्हणजे मी जियानाच्या एवढ्या म्हणजे जियानाच्या मागे होती भरवण्यात तिला की मी ते पण विसरली. मग मी तिला परत कॉल करून म्हटलं, अगं तुला पण मी विशच नाही केलं.
<laughs> तर वुमेन्स डे आहे, बाहेर जाना तो बनता है. कारण कारण मी काही स्पेशल डिश बनवली नाही आणि माझ्या दोन्ही पण लवली वुमन आज एम्प्टी स्टमक आहे. तर आता आम्ही बाहेर जाऊ आणि रिमेनिंग वुमेन्स डे आहे तो सेलिब्रेट करू.
येस, आता आम्ही खाऊ केक. जियाना, जियाना तू तुझं घेऊन ये जा, तू तुझे कुरमुरे घेऊन ये जा. अगं तिकडे तिकडे ते तिकडे हॉलमध्ये हॉलमध्ये डबा ठेवलेला आहे.
हॉलमध्ये हॉलमध्ये हा. कसं आहे टेस्ट? म्हणजे छान आहे ना?
तिथले केक्स खूप अप्रतिम असतात. नक्की जर तुम्ही इथे ह्या एरियामध्ये राहत असाल तर ट्राय करा तिथनं केक्स.
सुंदर सॅटर्डे आणि त्यासोबत आम्ही जात आहे आता वुमेन्स डे स्पेशल करायला बाहेर. हिचं एक्साइटमेंट वेगळंच राहतं. ती पहिले हायटेड दिसत आहे का आज छान? <laughs>
असं म्हणतो का रे मला?
म्हणजे माझ्या एवढी हाईट वाटत आहे असं म्हणत आहे. चल चल,
आज फोन बघायला सुद्धा वेळ नाही मिळाला मला.
Busy day.
हे ना कार्टून बिझी करायला. काय ग, कुठे जायचं आपण?
बघ तू आता कारमध्ये बसलो. बेसा स्क्वेअर पर्यंत वेळ आहे तुला.
टिल्टमध्ये जायचं का?
नाही ग, इतक्या जवळ नाही. तर येस, आता आम्ही हवानामध्ये गेलो होतो, बट म्हणजे ओव्हरऑल अँबियन्स चांगला होता त्यांचा, बट जो टेबल रिक्वायर्ड होता तो आम्हाला काही भेटला नाही आणि क्राऊड पण नॉर्मल होता. तर आम्ही एक दुसरं ट्राय करत आहे आता, the cave म्हणून. तर तिथे जाऊ आणि ते ऑल टाइम फेवरेट आहे. तर बघू आता तिथे जाऊन म्हणजे कशी टेस्ट राहते. याच्या अगोदर आम्ही गेलो आहे तिथे. बंद आहे का हा?
नाही, दोन्ही सुरू होते.
आम्ही आलेलो आहे केव डायनिंगमध्ये. त्याच्या अगोदर पण आलेलो होतो. वाईब चांगली आहे, क्राऊड चांगला आहे. तर let's see taste कशी आहे. तर हां,
झोपली होती, जसं डेस्टिनेशन पोहोचलो उठली.
डायरेक्ट उठली. तर ऑर्डर के जियानाची चालू आहे चपाती खाणं.
जियाना बघ ना का.
आज कुठली मूवी? मी बघितली पूर्ण, अडीचला झोपलो.
बघ पहिले. डिनर झालेला आहे आणि प्लेस is really good. खूप छान वाईब होती आणि even crowd was very good, taste was good, सगळंच छान होतं. आणि आम्ही अं, मी सेकंड टाइम आलेली आहे, प्रणवच्या आधी परत आलेला होता एकदा मध्ये. सो जास्त दिवस नाही झालेले आहे, मला वाटते hardly five to six month झालेले आहे हे रेस्टॉरंट ओपन होऊन. पण खरंच टेस्ट खूप छान आहे आणि सर्व्हिस, मेन म्हणजे सर्व्हिस खूप छान आहे.
अम्बियन्स खूप सुंदर आहे, लाईट्स तुम्हाला सगळीकडे दिसणार आणि मेन इम्पॉर्टंट असतो क्राऊड, त्यासोबतच टेस्ट ती आम्हाला मिळाली.
Ambience खूप सुंदर आहे. हा, टेस्ट दोन्ही.
तरच मी तुम्हाला सजेस्ट करेल, तुम्ही इथे या आणि एन्जॉय करा.
असं होता आजचा दिवस, एकदम सुंदर <laughs> आणि खूप छान आम्ही सेलिब्रेट केलं. जस्ट because of Pranav ते जास्त स्पेशल फील होतं आता <laughs> वुमेन्स डे, तर अं, त्यांनी ते मला स्पेशल फील पण करून दिलं, म्हणून त्याच्यासाठी once again thank you so much. नवरा भेटला ना तर बस <laughs> छानच घ्या ना.
<laughs> सगळ्यांना भेटो असाच नवरा आणि अशीच बायको.
हो. <laughs>
तर सगळेजण असेच सेलिब्रेट करत.
आणि अं, चला तर मग असा होता आजचा ब्लॉग. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मजेत राहा, हसत राहा आणि आनंदी राहा.